नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. ज्ञानेश महाराव हे एका कार्यक्रमामध्ये हिंदू देवदेवतांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करत असताना माजी मुख्यमंत्री शरद पवार हे त्याला प्रतिसाद देत असल्यानं आज शरद पवार यांच्या निषेधार्थ आमदार सुधीर गाडगीळ यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, ज्येष्ठ नेते मुन्ना कुरणे, भाजपा सरचिटणीस विश्वजित पाटील, महिला मोर्चा अध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, युवा मोर्चा संयोजक अमित देसाई, प्रथमेश वैद्य, सिद्धांत काटकर, अभिजित मिरासदार, अजित राऊत, अध्यक्ष रवींद्र ढगे, सुभाष गडदे, रोहित परमने, प्रशांत राठोड, हेमाताई मोरे आदींसह अन्य मान्यवर उपस्थित होते. पाहूया.
भारत माता की जय! भारत माता की
हिंदू द्रष्ट्या शरद पवारांचा धिक्कार असो, धिक्कार असो!
निषेध असो! शरद पवारचा धिक्कार असो!
धिक्कार असो, धिक्कार असो!
शरद पवारचा धिक्कार असो!
हिंदू द्वेष्ट्या शरद पवारांचा
धिक्कार असो! पुरोगामित्वाचे धडे देणारे आणि सातत्यानं स्वतः महाराष्ट्रामध्ये एक सामाजिक तेढ निर्माण करायची, महाराष्ट्रातली सामाजिक वीण बिघडवायची यात पारंगत असणारे शरद पवार साहेब हे काही दिवसांपूर्वी प्रबोधनाच्या नावाखाली आम्हा हिंदू धर्माचा आराध्य दैवत प्रभू श्रीरामचंद्र, श्री विठ्ठल रुक्माई, सीतामाई आणि अक्कलकोट स्वामी समर्थ यांच्याविषयी अपशब्द वापरत होते आणि त्या व्यासपीठावर, व्यासपीठ म्हणलेलंही त्यांना कदाचित आवडत नसेल, त्या विचारमंचावर शरद पवार साहेब उपस्थित होते. पूर्ण संभाषण ऐकास्तोवर ते व्यासपीठावर उपस्थित होते, म्हणजे त्यांचीही त्याला संमती होती, टाळ्या वाजवत होते. सातत्यानं हिंदू धर्माचा अपमान करायचा, हिंदू धर्माचा अपमान केलाच की ह्यांचं पुरोगामित्व सिद्ध होतं का, हा आमचा हा प्रश्न आहे. तेव्हा इथून पुढं अशा पद्धतीनं हिंदू धर्मावर घाला घालणाऱ्यांना, त्यांना पाठीशी घालणाऱ्या राज्यकर्त्यांना आमचा पक्ष, आमची संघटना निश्चितपणे त्यांचा बुरका फाडेल, त्यांनी त्यांचे मनसुबे यशस्वी होऊन देणार नाही. आणि आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही अशा प्रवृत्तीचा जाहीर धिक्कार करतो.
आज आपण सर्वजण एकीकडे गणेशोत्सव साजरा करतोय आणि एकीकडे एका मंचावरती आपल्या हिंदू देवदेवतांना बोललं जातंय. खरं तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण सर्व नागरिकांनी बघण्यासारख्या आहेत, आपण सर्वांनी आपल्या डोक्यात उतरवण्यासारख्या आहेत, आपल्या मनात उतरवण्यासारख्या आहेत. आणि जिथं असं आपल्या देवदेवतांना बोललं जात आहे तिथं काही नेते त्यांची वाहवा करतायत, टाळ्या वाजवतायत. तर अशा नेत्यांना आपण काय करायचं याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे असं मला वाटतं. आज आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते एकत्र येऊन या सगळ्याचा निषेध इथं करतोय. शरद पवारांनी जी काही टाळ्या वाजवल्या, वाहवा केली, त्याबद्दल आम्ही त्यांचाही निषेध करतोय. आणि सर्व नागरिकांना एक सांगू इच्छितो की अजूनही आपण जागरूक व्हा. आपल्या धर्माला, आपल्या श्रद्धेला ठेच पोचतीये आणि ही ठेच आपण कधीही सहन करणार नाही. यासाठी आपण सगळ्यांनी नक्कीच उभे राहूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.